भाऊंची चिकाटी. डॉ पंजाबराव देशमुख महाराष्ट्रातील थोर विचारवंत. पापळ या छोट्याशा गावातील सामान्य शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. सगळे त्यांना भाऊ म्हणत. हायस्कूल शिक्षणासाठी भाऊ अमरावतीला गेले. तेथील वसतिगृहात राहू लागले. एखादी गोष्ट मनाने घेतली की ती पार पाडल्याशिवाय भाऊंना चैन पडत नसे. एकदा असेच झाले. लोणीचे मालपे नावाचे एक डॉक्टर वसतिगृहात आले. त्यांना पांजकर, धारूरकर या विद्यार्थ्यांची भेट घ्यायची होती. ते मुलांशी प्रेमाने बोलले. त्यांची चौकशी केली. मुलांना सहज एक कोडे सांगितले व ते रात्री नाटक पाहायला निघून गेले. विद्यार्थी त्या कोड्यात गुंतून पडले, पण कोणालाच ते सुटले नाही. विद्यार्थी हताश झाले. अखेर झोपी गेले. रात्री तीन वाजले होते. डॉ मालपे परत आले तर भाऊ कोडे सोडवण्यात मग्न होते. डॉ मालपेंना आश्चर्य वाटले. ते भाऊंजवळ आले. प्रेमाने म्हणाले, बाळ, ते सारे राहू दे, आता ताबडतोब तू झोप, नाहीतर मला फार दुःख होईल. भाऊंनी त्यांचा मान राखला. ते अंथरुणावर पडले, पण काही केल्या झोप येईना. त्यांचे विचारचक्र कोड्याभोवती फिरत होते. पहाट झाली, कोंबडे आरवले तसा भाऊ उठून सरळ मालपेंकडे गेला. भाऊ हसतमुख पाहून मालपे म्हणाले, बाळ, आता मात्र खात्रीने उत्तर घेऊन आलास तू. भाऊ त्यांना म्हणाले, कसं काय कळलं हे आपल्याला? ते म्हणाले, त्यात काय कठीण आहे? तुझ्या प्रसन्न चेहऱ्यावरच वाचलं मी हे सारं. अन खरं म्हणजे रात्रीच मला तुझ्याकडून हवं ते उत्तर मिळालं. इतक्या जिद्दीने नि निग्रहाने एखाद्या प्रश्नामागं लागावं हेही माझ्या प्रश्नाचं एक महत्त्वाचं उत्तर होतं. तुझ्या बुद्धिमत्तेबद्दल मला निश्चित असं वाटतं की जीवनात कोणताही अवघड प्रश्न तू हाती घेतलास तर त्यात खात्रीने यशस्वी होशील. जीवनात मोठे होण्यासाठी बालपणापासूनच चिकाटी, परिश्रम व जिद्द या गुणांची सवय लावणे आवश्यक असते, हे या उदाहरणातून पटते. भाऊंच्या लहानपणाची आणखी एक गोष्ट. ते शाळेत असताना सर्वांशी प्रेमाने वागत. शेखसिंग आणि लोभ्या कुडवे हे भाऊंचे खास मित्र. लोभ्या घरचा अगदी गरीब. स्वभावाने विनम्र, वृत्तीने प्रेमळ आणि मनमिळाऊ. तो भाऊंबरोबर शाळेत जाई. अंगात कधी कधी सदरा नसे. एक दिवस भाऊ आणि लोभ्या दोघे शाळेतून घरी येत होते. ऊन तापत होते. लोभ्याच्या अंगात सदरा नव्हता. अंगाला चटके बसत होते. भाऊंच्या संगतीत त्याला याचे भान नव्हते. तो बालमित्र गप्पा करत चालला होता. भाऊंच्या दृष्टीतून ही गोष्ट सुटली नाही. मनात कसेसे झाले. त्याचे मन कळकळले. त्याने लोभ्याला थांबवले. अंगातला सदरा काढला आणि म्हणाला, लोभ्या थांब, माझा सदरा घाल. पण लोभ्या म्हणाला, छे छे, तुमचा सदरा मी कसा घालणार? नाही लोभ्या, तुझे उघडे अंग या उन्हात तापते आहे. ते मला पाहवत नाही. भाऊंनी सदरा देत म्हटले. त्याने लोभ्याच्या अंगात सदरा घातला. लोभ्याचे डोळे पाण्याने भरून आले. चेहऱ्यावर कृतज्ञता चमकली. भाऊनेही त्याच्या गळ्यात प्रेमाने हात घातला. दोघांनी घराचा रस्ता धरला.
लोभ्याच्या शरीराला बसणारे चटके जणू भाऊंच्या मनाला वेदना देत होते. आईला ही हकीकत समजली. आईने गोड शब्दात बोलली, बरे केलेस, लोभ्याला सतरा द्यायचा माझ्या मनात विचार होताच. तो न सांगता तो पुरा केलास. शाब्बास भाऊ. गरिबांना अशीच मदत करत राहावी. यातच जन्माचे भलेपण आहे. भाऊच्या अशा सत्प्रवृत्तींना आईवडिलांचा पाठिंबा असायचा. यामुळेच भाऊंच्या अंगी अशा प्रवृत्ती वाढीस लागल्या. भाऊंच्या जीवनाला योग्य आकार मिळाला. हेच भाऊ पुढे आपल्या परिश्रमाने आणि कर्तृत्वाने विदर्भातील शिक्षणमहर्षी म्हणून नावारूपास आले.